महाविकास आघाडीमध्ये समन्वय नाही हे अगदी लोकसभेच्या निवडणुकांपासून आपल्याला पाहायला मिळतंय. आता तर विधानसभा निवडणुका तोंडावरती आल्या आहेत आणि अशातच ही बाब पुन्हा एकदा ठळकपणे पाहायला मिळाली आहे. त्याचं झालंय असं की Balasaheb Thorat यांनी काल म्हणजेच 31 जुलैला उद्धव ठाकरेंची मातोश्रीवर भेट घेतली. त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत, त्यामुळे आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्र ही निवडणूक लढणार आहोत. जागा वाटपाची पहिली बैठक येत्या 7 ऑगस्ट रोजी होणार आहे आणि त्यासाठी Nana Patole आणि जयंत पाटील यांच्याशीही आमची चर्चा झाली असल्याचं Balasaheb Thorat म्हणालेत. आणि आजचा दिवस म्हणजेच 1 ऑगस्टला नेमक्या याच मुद्द्यावरती शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांना प्रश्न विचारला असता Uddhav Thackeray येत्या 7 तारखेला दिल्लीत आहेत, आम्ही सगळेजण दिल्लीत आहोत, त्यामुळे ही बैठक कोणी ठरवली हे मला माहिती नाही असं उत्तर दिलंय. आता संजय राऊतांच्या या उत्तरानं महाविकास आघाडीत ऑल is not वेल असं काहीचं वातावरण आहे हे चित्र पाहायला मिळालंय. लोकसभेतही असंच काहीसं चित्र आपल्याला मविआत पाहायला मिळालं होतं. त्यामुळे बाळासाहेब थोरातांनी उद्धव ठाकरेंची भेट घेऊनही जर संजय राऊत असं विधान करत असतील तर उद्धव सेना जसं लोकसभेला वागली होती तशीच ती विधानसभेला वागणार हे नक्की आहे आणि त्याचा त्रास कुणाला होणार म्हणजे मविआतल्या कुठल्या घटक पक्षाला होणार हे वेगळ्यानं सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही. नमस्कार, मी दिलीप. आज आपण एकंदरीतच मविआतली शिवसेना आणि इतर घटक पक्षांबरोबर त्यांची वागणूक या विषयावरती बोलणार आहोत. कृपया Gheun Taak या तुमच्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि हो, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं तेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तर मविआत सारं काही आलबेल नाही हे पुन्हा एकदा समोर आलं. महाविकास आघाडीत समन्वयाचा अभाव आहे. लोकसभेच्या वेळेसही नेमकं हेच चित्र पाहायला मिळालं होतं, म्हणजे तू मारल्यासारखं कर मी लागल्यासारखं करतो असं काहीतरी. लोकसभेच्या वेळेसही उद्धव ठाकरेंनी आघाडीतल्या इतर पक्षांना, मित्रपक्षांना विश्वासात घेतलं नव्हतं याची अनेक उदाहरणं देता येतील. अगदी सांगलीचीच जागा बघा, जिथे चंद्रहार पाटलाचं नाव Uddhav Thackeray यांनी परस्पर जाहीर केलं होतं. त्यानंतर विशाल पाटलांनी पक्षाच्या विरोधात जाऊन अपक्ष निवडणूक लढवली होती आणि विजय मिळाल्यावरती त्यांनी पुन्हा आपला पाठिंबा काँग्रेसला जाहीर केला होता. दक्षिण मध्य मुंबईची जागा ही काँग्रेसच्या वर्षा गायकवाड मागत असताना तिथून उद्धव ठाकरेंनी अनिल देसाईंना उभं केलं होतं, हेही तुम्हाला आठवत असेल. Uddhav Thackeray यांच्या फसलेल्या अनेक खेळी अशाच पद्धतीने आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या. मात्र यामुळे एका पक्षाची कायमच गोची होत गेली. तो पक्ष म्हणजे शरद पवारांचा राष्ट्रवादी नाही, तर नाना पटोलेंचा, नाही नाही माफ करा, Rahul Gandhi ंचा काँग्रेस पक्ष. Nana Patole यांचं नाव मी घेतलं खरं, मात्र Nana Patole यांच्याकडे बार्गेनिंग पॉवर नाहीये. त्यांना उद्धव ठाकरेंच्या भूमिकेला विरोध करता येत नाही किंवा त्यांना खिंडीत पकडता येत नाही, म्हणून मला Rahul Gandhi चं नाव घ्यायला लागलं. असो, काँग्रेसकडे राज्यात सक्षम नेतृत्व नाहीये हे उद्धव ठाकरे यांना चांगलंच माहिती आहे.
सक्षम म्हणजे वाटाघाटींच्या टेबलावर आक्रमक भूमिका घेऊन हार्ड बार्गेनिंग करणारा नेता नाही, शरद पवारांसारखा. त्यामुळे अगदी बाळासाहेब थोरात Uddhav Thackeray ंना मातोश्रीवर भेटून गेल्यावरही कोणती मीटिंग, ती कोणी बोलावली असं संजय राऊत यांचं म्हणणं उबाठाचा स्टँड नेमका येणाऱ्या निवडणुकीत काय असणार आहे हे सांगायला पुरेसं आहे. म्हणजे एकीकडे मातोश्रीवर थोरातांचं स्वागत करायचं आणि दुसरीकडे चर्चा झाल्यावरही बैठकीबाबत माहिती नाही असं संजय राऊतांच्या मुखी घालून बोलून घ्यायचं. मी आल्यामुळेच काँग्रेसला सत्तेची फळं चाखता येतील असा विचार Uddhav Thackeray करत असतील तर ते खरंही आहे, नाहीतर काँग्रेसची राज्यातली स्थिती दयनीय झाली होती. महाविकास आघाडी म्हणून जर लढले तरच काँग्रेसला बळकटी येऊ शकते ही बाब काँग्रेसच्या नेत्यांना माहिती आहे. त्यामुळेच त्यांना तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करावा लागणार हे नक्की आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला विदर्भात सगळ्यात जास्त जागा मिळाल्या, त्यामुळे त्यांची भिस्त ही विदर्भावरच असणार हेही नक्की आहे. Uddhav Thackeray ंच्या पक्षाला मात्र लोकसभा निवडणुकीत पालघरपासून सिंधुदुर्गापर्यंत एकही जागा मिळाली नाही. त्यामुळे या कोकण पट्ट्यातला जनाधार हा एकनाथ शिंदेकडे किंवा महायुतीकडे गेल्याचं त्यांना ठाऊक आहे. त्यामुळेच त्यांना मुंबई सोडून विदर्भ आणि मराठवाड्यात जास्त जागा लढवण्याची गरज भासणार आहे. पश्चिम Maharashtra त शरद पवारांच्या पक्षाची ताकद आहे, तिथे उबाठा सेना किंवा काँग्रेसला जागा वाटपात फारशा जागा मिळणार नाहीत. आता जास्तीच्या जागा पाहिजे असतील तर त्या विदर्भातूनच मिळवाव्या लागतील. म्हणूनच Uddhav Thackeray काँग्रेसवर दबाव वाढवण्याची राजकीय खेळी खेळत आहेत. यात बळी जाणार काँग्रेसचाच. Uddhav Thackeray यांची ही भूमिका म्हणजे आपल्याच मविआतल्या पक्षांना ऐन वेळेस धोका देण्याची, त्यांना वेठीस धरण्याची भूमिका तुम्हाला पटते का? कृपया Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.